नमस्कार. संस्कृत संस्कृती संवर्धन आळंदी देवाची पुणे यांनी आयोजित केलेल्या श्लोक उच्चारण स्पर्धेमध्ये मी सहभागी होत आहे. श्री सातपुते सरांचे मी मनापासून आभार मानते. नमस्कार. मम नाम कुमारी अमूल्या मयुरेश जोशी. अहं द्वितीयकक्षायां पठामि. अहं जोशी कुलोत्पन्ना मयुरेश कन्या अमूल्या कुमारी. अहं द्वितीयकक्षायां पठामि. मम गटक्रमाङ्कः द्वितीयः. उद्यमेन हि सिद्ध्यन्ति कार्याणि न मनोरथैः, न हि सुप्तस्य सिंहस्य प्रविशन्ति मुखे मृगाः. याचा अर्थ असा आहे, उद्योगानेच कार्ये सिद्धीला जातात, नुसत्या मनोरथाने नाही. झोपलेल्या सिंहाच्या मुखात पशु आपणहून प्रवेश करीत नाही. द्वितीय श्लोकः. उद्यमः साहसं धैर्यं बुद्धिः शक्तिः पराक्रमः षडेते यत्र वर्तन्ते तत्र देवाः सहायकृत. याचा अर्थ असा आहे, उद्योग, साहस, धाडस, बुद्धी, शक्ती आणि पराक्रम हे सहा गुण ज्याच्या ठिकाणी असतात त्याला देव मदत करतो. धन्यवाद.